अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आषाढ महिना आता संपतच आला आहे, अगदी उरले आहे 8-10 दिवस. आषाढ महिना जर बघायला गेलं तर आषाढ महिन्यामध्ये आपण सेवेला सुरुवात करतो. आषाढानंतर बरेच सण सुरू होऊन जातात, म्हणजे खरं तर सणांची सुरुवात ही आषाढ महिन्यातूनच होते. आजच्या व्हिडिओमध्ये आषाढ महिना संपण्याच्या आधी काही कामं करायची आहे, काही सेवा करायची आहे, स्पेशली महिलांनी, त्याच्याबद्दलच आजची माहिती आहे. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. सगळ्यात आधी आषाढ महिना सुरू झाला की चातुर्मास लागतो. चातुर्मास केव्हा सुरू होतो की जेव्हा देवशयनी आषाढी एकादशी येते. या चातुर्मासामध्ये आपण सगळेजण भगवान श्रीहरी विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करावी. आता काय होतं तुम्हाला सांगते, श्रावण महिना आलं की आपण भोलेनाथाची सेवा करत असतो, लगेच गणपती बाप्पा येतात, पितृपक्ष येतात, नवरात्री येते. या सगळ्या सेवा करता करता आपण कुठलाही सण आला की त्याच देवाची आपण पूजा करत असतो, आराधना करत असतो. प्रत्येक दिवसाचं तेवढंच महत्त्व असतं. पण ह्या चातुर्मासामध्ये सगळी सेवा करून आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करायची असते. सगळ्यात आधी तुम्हाला माहिती का, तर सगळ्यात महत्त्वाचं की आषाढ महिना हा मरीआईचा महिना मानला जातो. आता प्रत्येक गावात, प्रत्येक समाजामध्ये, बोलीभाषेमध्ये वेगवेगळ्या रूढी परंपरा आहे, पण मला तरी वाटतं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही परंपरा असेलच की आषाढ महिन्यामध्ये आपण देवीला नैवेद्य घेऊन जातो. आता प्रत्येक गावाला आपल्याला साती आसरांचं मंदिर असेल असं नाही किंवा मरीआईचं मंदिर असेल असं नाही. मग आपण काय करतो, आपल्या गावाची जी ग्रामदैवत आहे तिला आपण नैवेद्य दाखवत असतो. बऱ्याच ठिकाणी म्हसोबाला सुद्धा नैवेद्य दाखवला जातात. आषाढ महिन्यामध्ये म्हसोबाची आपण पूजा पण करत असतो, आराधना करत असतो. बऱ्याच ठिकाणी म्हसोबाच्या नावाने मांसाहाराचा सुद्धा, म्हणजे तो मांसाहाराचा सुद्धा नैवेद्य दाखवला जातो, ज्याला आपण एखाद्या प्राणीचा बळी देणं म्हणतो. बघा, प्रत्येक गावात प्रत्येक समाजामध्ये वेगवेगळी पद्धत असते. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त मी तुम्हाला सांगणार आहे, तुमच्याकडे जरी ही प्रथा नसेल, परंपरा नसेल, पण आषाढ महिन्यामध्ये एक तरी सवाष्णी जेवू घालायची असते. मग जसं तुम्हाला सांगितलं की हा महिना हा मरीआईचा महिना असतो, तिचा मान सन्मान आपण करायचा असतो. आता तुमच्याकडे करत असेल किंवा तुम्ही केलं असेल अतिशय उत्तम, नसेल केलं तर काय करायचं, गाव आपली ग्रामदैवत असते, गावात एक लक्ष्मीचं मंदिर असतं, माता लक्ष्मीचं मंदिर असलं, कुठल्याही देवीचं मंदिर असेल तर 7 नैवेद्य किंवा 9 नैवेद्य, प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक गावामध्ये वेगवेगळी पद्धत असते. परत एकदा सांगते, वेगळी पद्धत असते. कोणी 9 नैवेद्य नेतं, कोणी 7 नैवेद्य नेतं. आता तुम्ही म्हणाल नैवेद्य म्हणजे नेमकी काय, तर त्या नैवेद्याला वरण भात, मेथीची भाजी, अगदी खीर केली तरीच चालेल, आणि येतं ते गोड पुऱ्या. आपण जेव्हा दशम्या करतो बघा, गूळ टाकून पीठ भिजवून आपण त्या दशम्या करतो, तर तुम्ही त्या दशम्या आपण मोठ्या करतो आणि तो भाजतो आपण. ह्या भाजायचं नाही, याच्या गोड पुऱ्या करायचा असतं आणि याला खूप जास्त महत्त्व दिलं जातं.
दोन दोन पुऱ्या मिळून एक नैवेद्य ठेवायचा, असा 7 किंवा 9 नैवेद्य ठेवायचे. वरण भात मेथीची भाजी, अगदी तुम्ही खीर केली तर अतिशय उत्तम, नाही तर वरण भात मेथीची भाजी आणि त्या गोड दशम्या, ज्याला आपण गोड पुऱ्या म्हणतो, याला खूप जास्त महत्त्व आहे. हे सगळं आपण जवळच्या देवीच्या मंदिरात जाऊन ते आपल्याला ठेवायचं असतं. नारळ फोडायचं असतं, धूप दीप अगरबत्ती ओवाळायची असते. आणि वर्षभर आपण ज्या मार्गाने जातो, आपला परिवार, आपल्या घरातले सदस्य ज्या मार्गाने जातात त्या मार्गी पण एक नारळ फोडायचं असतं, अशी पद्धत असते. मी परत सांगते, तुमच्याकडे जी पद्धत असेल ती करा, पण नसेल तर ह्या महिन्यात देवीला नैवेद्य द्यायचं विसरू नका. त्याच्याबरोबर तळण पण तळायचं, ज्याला आपण कुरडई भजी पापड हे सगळं म्हणतो. हे सगळं झालं तर आषाढ महिन्यामध्ये एक तरी सवाष्णी जेव घातली पाहिजे. ताई आमच्याकडे ही पद्धत नाहीये, आषाढ महिना हा देवीचा महिना मानला जातो. तुमच्याकडे पद्धत नसेल तरी एक सवाष्णी जेव घातल्याने आभाळ कोसळणार नाहीये, काहीही वाईट घडणार नाहीये. आपल्याकडे जरी पद्धत नाहीये, खरं तर कधी कधी काही ठिकाणी असं होतं की चांगल्या पद्धतीसुद्धा आपण अंमलबजावणी करत नाही. फक्त आपण काय काय करतो, शारदीय नवरात्र करतो, चैत्र नवरात्र तर आमच्याकडे करत नाही, म्हणून आम्ही करत नाही, पण चैत्र नवरात्र सुद्धा करावे लागते. तुम्हाला माहिती आहे का, आषाढ महिन्यामध्ये गुप्त नवरात्र सुद्धा सुरू झालेली आहे. म्हणजे ती आता सुरू झाली, ती आता संपली, पण 6 तारखेला सुरू झाली, 15 तारखेला संपली. पण उद्या कालाष्टमी आहे, उद्या आहे अष्टमी. तुम्हाला ह्या अष्टमी ते अमावस्यापर्यंत आपल्याला आपल्या घराच्या संरक्षणासाठी, घरात कुठली पण अडचण, बाधा, संकट कधी येऊ नये त्याच्यासाठी आपल्याला दुर्गा सप्तशती पाठ करायचा आहे. आता दुर्गा सप्तशती पाठ हा घरातल्या कुलस्त्रीने करायचा असतो. ताई मी विधवा आहे, करू का? हो, बिनधास्त करा, अजिबात कुठलंच बंधन नाही. घरातल्या कोणीतरी एक पाठ करावा. आता एक पाठ एका दिवसात एक पाठ करायला बसलं तर अवघी तुम्हाला, आता आम्हाला 1 तास लागतो, कारण आपण रोज वाचून वाचून ते आपल्या बऱ्यापैकी पाठ होतो. जे नवीन आहे तुम्हाला 1.5 तास लागेल. तर तुम्हाला या 8 दिवसामध्ये रविवार ते रविवार 2-2 अध्याय जरी तुम्ही पठण केले तरी पण तुमचा एक दुर्गा सप्तशती पाठ होईल. बऱ्याच वेळा आपल्या संसारिक अडचणी असतात. आता संसारिक अडचणी म्हणायला गेलं तर याच्यात ताई मासिक धर्म येणार आहे किंवा आमच्या घरात मांसाहार होतो, आम्ही स्वतः मांसाहार करतो, आता श्रावण लागणार आहे, मग आम्ही कसं करायचं? तुम्ही अगदी मंगळवारी किंवा शुक्रवारी एक दुर्गा सप्तशतीचा पाठ पूर्ण देवी कवच ते क्षमापदान स्तोत्रपर्यंत सगळं तुम्हाला वाचायचं आहे. ज्यांच्याकडे दुर्गा सप्तशती ग्रंथ नाहीये, जे नवीन स्वामी भक्त आहेत त्यांना सांगते जवळच्या केंद्रातून दुर्गा सप्तशती ग्रंथ घ्या, कारण आता सणवार सुरू होणार आहे, वेळेवर काहीही मिळत नाही. माझं पण एखादी गोष्ट राहिली तर ती वेळेवर मिळत नाही, म्हणून आता जवळच्या केंद्रात जाऊन तुम्हाला दुर्गा सप्तशती ग्रंथ किंवा अवघी तुमच्याकडे देवी महात्मा असेल त्याचं सुद्धा तुम्ही पठण करू शकता ह्या 8 दिवसामध्ये. उद्या कालाष्टमी आहे, उद्या तुम्ही सुरुवात केली किंवा अगदी उद्या जरी तुम्ही संपूर्ण पाठ केला तरी हरकत नाही. आता पाठ केल्यावर मांसाहार खाऊ का? अजिबात नाही. मंगळवारी पाठ केला मांसाहार खाऊ का? नाही. ज्या दिवशी तुम्ही पाठ करणार आहात त्या दिवशी मांसाहार कडकडीत वर्ज्य. म्हणून तुम्ही तुमचं ठरवा. आता देवीचा वार मंगळवार असतो म्हणून मी तुम्हाला सांगते, ज्यांना सोमवारी करायचं त्यांनी करू शकता. आता गुरुमाऊलींनी काय सांगितलंय की भैरवचंडीची सेवा करावी. आता जर तुमच्या जवळपास केंद्रात जर भैरवचंडीची सेवा होत असेल तर आवर्जून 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 जा. भैरवचंडीची सेवा इतकी उच्च कोटीची सेवा आहे. आपण जर ती करायला गेलो ना तर 5-7 हजार रुपये असे जातील. पण केंद्रात भैरवचंडीचे पाठ होता. आता भैरवचंडीबद्दल बऱ्याच कमेंट्स आल्या, त्याच्यावर मी नक्कीच एखादा व्हिडिओ करेल. पण आत्ता फक्त सांगते की जवळच्या केंद्रात जर तुमची दुर्गा सप्तशती पाठ होत असेल, कारण गुरुमाऊलींनी सांगितलं आहे तर अर्थात पाठाला सुरुवात होईल उद्यापासून. एक तरी पाठ तुम्ही अटेंड करा, ज्यांना घरात करणं शक्य होत नाही त्यांनी. ह्या काही ज्या मी सेवा सांगितल्या आहे त्या तुम्हाला करायच्या आहे. कुलदेवीची ओटी भरावी. ह्या आहे ना आखाडात, ज्याला काही ठिकाणी आखाड महिना म्हणतो, काही ठिकाणी आषाढ महिना म्हटलं जातं. आखाड, आता गावाकडची मी आहे तर गावाकडे हा आहे ना आखाड महिना असं म्हटलं जातं. तर तुम्ही जी सवाष्णी तुम्ही जेव करणार आहे, आता बघा तुम्ही समजा जर आहे ना उद्या तुम्ही जर वरण भाताचा नैवेद्य देवीला दाखवला, तेच भोजन जर तुम्ही एखाद्या सवाष्णीला दिलं, तिला जेवायला बोलवलं, तिची ओटी जरी भरली, अगदी तुम्ही ब्लाऊज पीस असेल, ब्लाऊज पीस घ्या, त्याच्यावर गहू टाका, गव्हाने ओटी जरी भरली तरी हरकत नाही. म्हणजे सॉरी, गहू घेऊन तुम्ही ब्लाऊज पीसने ओटी भरली तरी चालेल. यथाशक्ती ओटी भरायची आहे. 1 रुपये 10 रुपये, म्हणजे 1 रुपये 11 रुपये तुम्हाला दक्षिणा टाकायची आहे आणि ओटीचं सामान जे काही तुमच्याकडे घरात अवेलेबल असेल ते टाकायचं आहे. तिला लक्ष्मी स्वरूप मानून त्या स्त्रीची तुम्हाला ओटी भरायची आहे. या 8 दिवसामध्ये हे काम उरकून घ्या. श्रावण महिना लागणार आहे ताई, श्रावणात तुम्ही देवीची ओटी सवाष्णी जेव घालू शकता, पण आखाड महिना, आषाढ महिना हा देवीसाठी समर्पित मानला जातो. जसं भगवान विष्णू माता लक्ष्मीची सेवा करायला लागलो आहोत आपण, तुमच्यापासून माझ्यापर्यंत बऱ्याच महिला ताई आम्ही एक एक वेळा व्यंकटेश स्तोत्रम तुम्हाला जेवढं वेळा म्हणता येईल, विषम संख्येत 1 3 5 7 जेवढं वेळा. आता समजा आज जर तुम्ही एक वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण केलं, उद्या तुम्हाला 3 वेळा करायचं असेल, 5 वेळा करायचं असेल, हरकत नाही. सेवा कधी मोजून मापून करू नका. देवाकडे मागताना आपण कधी मोजून मापून मागत नाही. म्हणून सेवा जशी जमेल तशी संसार सांभाळून, संसारातल्या सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळून तुम्हाला सेवा करायची आहे.
आता आमच्याकडे ही पद्धत नाही आहे महिलांनो, ही पद्धत नाही आहे, पण या गोष्टी आहे ज्या आपण फॉलो करायला पाहिजे. आमच्या सासूबाईंनी नाही केलं, आमच्या आज्या सासूबाईंनी नाही केलं, त्याच्यामुळे अडचणी येतात. काही काही असतं की केंद्रात मार्गदर्शन केलं जातं, पण आमच्याकडे नाही करत, मग आम्ही नाही करणार, मग याच्यामुळेच तर ह्या सगळ्या अडचणी येतात. एक सवाष्णी जेव घातल्यावर काय बिघडणार आहे सांगा बरं? एका सवाष्णीची ओटी भरल्यावर काय बिघडणार आहे? काहीच बिघडणार नाही, उलट चांगलं होतं. तुम्हाला माहिती आहे का, आषाढ महिन्यात लोक आपल्या मूळ पीठावर जातात. आपला जो काही कुळाचार आहे ते देखील आषाढ महिन्यात केलं जातं. तर तो तुम्हाला जर खरंच जवळ असला तर, आमचं तर माहूर आहे, इतकं लांब आहे की जाऊ शकत नाही. पण तुम्हाला सांगते, 1-2 दिवस झाले माझे जे म्हणजे माझा नवरा, माझे पती ते जाऊन आले. काय ट्रेनने जायचं, ट्रेनने यायचं, इथून नंदीग्रामने गेले आणि त्याच नंदीग्रामने ते रिटर्न आले. आता लहान बाळ असल्यामुळे मला शक्य झालं नाही, पण ते दरवर्षी न चुकता आषाढ महिन्यात जातात. तर हा जो आषाढ महिना आहे ना, तर ते तुम्हाला नाही शक्य होत तर जवळपासचं मंदिर असेल की आता मी तर जाऊ शकत नाही, पण आमच्या जवळ आहे रेणुका मातेचं मंदिर, तिथे जाऊन देवीचं मान सन्मान अगदी दर्शनाला तरी जा. कुलस्त्रीचं कुलस्वामिनीचं जर आपलं जवळपास मंदिर असेल ती तिथे जा, नाहीतर तुळजाभवानीच्या मंदिरात जा. बरेच ऑप्शन आहे, पण सेवा करा. ह्या ज्या गोष्टी आहे ना, ह्या वर्षातून एकदाच होतात. आपण एरवी आपण सवाष्णी भोजन फार कमी वेळा केलं जातं, कुठला तरी कार्यक्रम असला, घरात कुठला कार्यक्रम असला तर केलं जातं, पण आषाढ महिन्यात एकतरी सवाष्णी तुमच्या घरात जेवलीच पाहिजे आणि कमीत कमी एक तरी दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा. ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्यच होणार नाही की नाही ताई आमच्याकडनं नाही झालं तर काय करावं, तर सिद्धकुंजिका स्तोत्रमचं तुम्ही पठण करावं. सिद्धकुंजिका स्तोत्रम जेव्हा तुम्ही 11 वेळा पठण कराल तेव्हा एक दुर्गा सप्तशती पाठाचं तुम्हाला फळ मिळेल. याचा अर्थ असा नाही की दुर्गा सप्तशती पाठ तुम्हाला करायचा नाही, खूपच अडचण आहे, लहान बाळ आहे, घरातली कामं आहे, सेवा चालत नाही, मी काहीतरी नवीन केलं तर घरातले मला बोलतील. आपण आपल्या कुलदेवीची सेवा करतो, कोणीही तुम्हाला बोलणार नाही आणि बोललं तरी पण देवी सगळं देव बघणारे असतात. म्हणून तुम्हाला जर सिद्धकुंजिका स्तोत्र खूप छोटा आहे, खूप सुंदर आहे, वाचायला अडचण होईल, रोज 11 वेळा किंवा एकच दिवशी, आता समजा मला मंगळवारी पाठ करायचा आहे, माझ्याकडनं नाही शक्य झालं तर मी मंगळवारी 11 वेळा तरी सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करेल की जेणेकरून माझ्याकडनंही सेवा होईल आणि त्याचं मला समाधान वाटेल की नाही माझ्याकडनं सेवा झाली आहे, माझ्या कुलस्वामिनीची सेवा झाली आहे. तुम्हाला माहिती आहे कुळाचार, कुलदेवीची सेवा, अर्चा, उपासना किती महत्त्वाची असते. ठीक आहे, तर ह्या 8 दिवसामध्ये म्हणजे येणारा रविवारी अमावस्या आहे, म्हणजे शनिवार ते शनिवारामध्ये तुम्हाला जेवढ्या सेवा सांगितल्या आहेत तेवढ्या तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. आणि कराच, मी तुम्हाला सांगेल कराच. आणि ही एक सवय लावा, परंपरा आहे, ही रूढी आहे, याने काहीही होत नाही. एखादी गोष्ट देवांची वाढ बघली देव शिक्षा देत नाही, उलट याने तुमच्या अडचणी, तुमचे जे काही मानसिक त्रास आहे, मानसिक समस्या आहे किंवा संसारिक समस्या आहे, खूप जास्त प्रमाणात कमी होतील. आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.